तर नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर कशात सगळे मस्त मजेत ना? तर तुम्ही जो मागचा माझा मुंबईला जाताना जो व्हिडिओ बघितला आहे, त्यात तुम्हाला समजलं नसेल की मी मुंबईला कशासाठी गेली होती. तर मी मुंबईला फिरण्यासाठी तर नव्हती गेली, म्हणजे फिरण्यासाठी गेली नव्हती. त्याचे कारण सांगते, म्हणजे कशासाठी गेलतो हे पूर्ण तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटेल. तर आम्ही अगोदर म्हणजे घरी गेलो, म्हणजे माझ्या बहिणीच्या घरी गेलो. तर हे का तिला काही म्हणजे व्हिडिओमध्ये येत नाही, ते इन्स्टाच्या असो यूट्यूबच्या असो काही असो फक्त, तरी पण मी थोडंसं तिला घेतलेलं आहे आणि तिला विचारूनच घेतलं होतं. तर तिला काही म्हणजे त्यांच्या घरच्यांना नाही जास्त आवडत आहे. तर ही आहे माझी बहीण आहे, माझ्या चुलत्याची मुलगी आहे. तर तिच्याकडे गेलो, तिची होती ॲनिव्हर्सरी. तर आम्हाला फिरण्यासाठी जायचं होतं बाहेर. तर आम्ही इकडे तिकडं आधी ठिकाण बघत होतो कुठं छान आहे, म्हणजे आम्हाला नाईटसाठी म्हणजे नाही का राहण्यासाठी वगैरे. तर इथं आम्ही तिच्या ॲनिव्हर्सरीसाठी केक वगैरे घेतला होता. तर छोटासाच केक घेतला होता, घरी नव्हतं कटिंग करायचं म्हणून अर्धा किलोचा केक घेतला होता, मोठा घेऊन हे केलं नव्हतं. तरी आम्ही तिथे एका बीचवर गेलतो, म्हणजे ते तिकडच्या ह्याच्यावर गेलतो हॉटेलला, पण तिथं काय चांगलं नव्हतं जे की सुरुवातीला पाहिलं. तर इथं आलो होतो तर इथं पूर्ण म्हणजे स्वच्छता खूप छान होती आणि चांगलं होतं, म्हणजे कोणी गर्दी वगैरे नव्हती आणि राहण्यासारखंसुद्धा होतं. तर इथं आम्ही म्हणजे बुकिंग तिकडं म्हणजे पास नापास म्हणजे पास करत होते, म्हणजे चॉईस करत होते आणि त्यात मी इकडं शूट करत होते. मला काय माणसांनी चॉईस केलं की झालं, आपल्या लेडीचं कोण म्हणतं या बाबा हे नको ते नको, आणि आपल्याला काय माहिती असते रूम कशा असतात काय असतात ते काय माहिती नव्हतं. तरी इथं मी थोडंसं शूट घेत होते, असं ठिकाण होतं बऱ्यापैकी तिथं. तर ते फायनल झालं होतं, म्हणजे फायनल झाल्याच्यानंतर आम्ही केली ॲनिव्हर्सरीचं सेलिब्रेशन. आणि आम्हाला नव्हतं माहिती आहे की बाबा अशा ठिकाणी, म्हणजे हे आम्हाला माहीत नव्हतं दोघींना की आम्ही अशा ठिकाणी राहणार आहोत, नाही तर मस्त साड्या वगैरे घालून खूप छान ॲनिव्हर्सरी झाली असती. पण आम्ही ड्रेसच घेऊन गेलो होतो म्हणे की म्हणजे आम्हाला असं समजलं नव्हतं की असं काय असतं म्हणे, ते बाहेर असतं. आणि मी तर अशी कधी बाहेर मुक्कामाला थांबलेली नाही, त्याच्यामुळं मला त्याचा काय पूर्ण अनुभव नव्हता. तर इथे ॲनिव्हर्सरीची तयारी चालली होती, खुर्च्या वगैरे टाकले होतं, केक वगैरे मस्त छान चॉकलेटचा केक होता खूप. तिथं सगळे म्हणजे जे स्टाफ वगैरे असते त्यांनी म्हणले तुम्हाला जे हवं आहे ते आम्ही म्हणजे तयारी वगैरे करून देतो. तिथं चांगलं गाणे वगैरे लावून दिले होते आम्हाला. तर इथं नाचत होते. आणि फायनली म्हणजे हा जो आहे तो माझ्या आत्याचाच मुलगा आहे आणि सख्या आत्याचा मुलगा आहे आणि ती माझी सख्या चुलत्याची मुलगी आहे. तर माझ्या आत्याच्याच घरी तिला दिलेलं आहे. तसं माझं दोन्हीकडनं नातं आहे त्यांचं, एकीकडनं तो माझा भाऊ पण लागतो आणि दाजी पण लागतो. आणि हे तर माझे मिस्टर आहेत, म्हणजे तुमच्या सर्वांचे लाडके दाजी. आणि ती पण माझी एकीकडनं बहीण लागते वहिनी, पण मी तिला बहीणच मानते, म्हणजे बहिणीचंच नातं कंटिन्यू करते. तर इथं चाललं होतं केक कटिंग वगैरे करायचं आणि छान असं म्हणजे अशी ॲनिव्हर्सरी म्हणजे तिकडं मेकअपचं वगैरे जाऊ द्या, पण अशी ॲनिव्हर्सरी केली ना तर कायमस्वरूपी लक्षात राहते. म्हणजे नाही का थोडंसं केक किंवा आपलेपणा, आपलं कोणीतरी असलं की कायमस्वरूपी लक्षात राहते. तशी तर माझी ॲनिव्हर्सरी झाल्या त्याच्या अगोदर एकदा दोनदा, पण काही अशा झाल्यात की काही खूप दुःखदायकसुद्धा आहेत माझ्या लग्नाच्या ॲनिव्हर्सरी. तर कधी चांगले आहेत, काही वाईट आहेत, तर सगळे दिवस सारखे नसतात. तर इथं अथर्वनी स्प्रे वगैरे मारला होता, अथर्वने मारला होता, त्याच्या हातात कॅम म्हणजे तो स्प्रे होता, मीच घेतला होता मुद्दामून, म्हटलं थोडंसं काहीतरी नाही का एन्जॉय करण्यासाठी म्हणून ते एक स्प्रे घेतला होता. आणि त्यात अथर्व आणि तिचे दोन मुलं होते, माझे दोन मुलं होते, म्हणजे माझं एक आणि माझ्या भावाचं एक. तर अशी त्यांची ॲनिव्हर्सरी सेलिब्रेशन झाली. माझे मिस्टर, मी, आमची मुलं, तिचे मिस्टर, ती, आम्ही सगळ्यांनी खूप छान असं एन्जॉय केलेलं आहे आणि खूप सुंदर म्हणजे खूप सुंदर झालेलं आहे. तर हे मिस्टर माझे केक खाऊ घालतात, फोटो वगैरे काढ म्हणतात. तर तिथलं फायनली झाल्याच्या नंतर आम्ही परत आणखी इकडं आलोत, म्हणजे स्विमिंग पूलकडं आलोत, कारण की आता फायनल झालं होतं आणि आपल्याला काय एन्जॉय करायचंच होतं. तर इथं मी ना थोडं मिस्टरांना बोलत होते, म्हटलं आता मी पडते, मारते उडी आणि मरते, असं बोलत बोलत मी स्विमिंग पूलमध्ये मारली होती उडी. आणि इथं पोरं पण मी उडी मारली म्हणून पोरांना पण मी कपडे काढायला लावले होते आणि पोरांना पण थोडं घेतलं होतं. पण लहान मुलांचं थोडासा छोटासाच पूल होता, तो साईडला होता. तर मी जो माझा रेग्युलर ड्रेस होता त्याच्यावरच होते, कारण की मी काय कपडे घेऊन गेलेली नव्हती. आणि थोडंसं म्हणजे परत आम्ही टी शर्ट वगैरे घातलं, म्हणजे तिच्या मिस्टरांचे म्हणजे आमच्या भावाचेच टी शर्ट वगैरे आम्ही म्हणजे त्यांना घालायला घेतलेले होते, तेच परत आम्ही हे केलं. आणि बघा ना एवढं नंतर गार वाटते, म्हणजे रात्रीच्या 11 साडेअकरापर्यंत पार आम्ही 12 वाजेपर्यंत स्विमिंग पूलमध्ये होतो. आणि हे होते बघा आपले पनीरचे पकोडे. तर असं थंड वातावरण आणि म्हणजे थंड असं पोहून वगैरे स्विमिंग करून आल्यावर गरम गरम खायला काहीतरी पण छान लागत होतं, फक्त जास्त तेलकट होते. तर ते सगळं झालं, खाऊन पिऊन म्हणजे झालं ते नसतं नाश्ता वगैरे करून झाल्याच्या नंतर आम्ही जेवणच केली होती पार 12:30च्या पर्यंत, 12:30पर्यंत. तर परत मी कपडे वगैरे चेंज केली होती, कारण की आम्हाला करायची होती जेवणं. आणि कुणी अगोदर स्विमिंग कुणीच केली नव्हती, नंतर सगळ्यांनी केली. अगोदर मीच उडी खाल्ली होती, ती पण मुद्दामून <laughs> मी मग आता पडते खाते उडी, ह्यांना माहिती का नाही मला पोहायला येते म्हणून, मला येते म्हणून मी मुद्दामून उडी खायला गेली आणि भिजली. भिजली म्हणजे भिजायचंच होतं का, तर आता आपल्याला भिजायचंच होतं, त्याचा काय प्रश्नच नव्हता. हा व्हिडिओ शूट करताना मी खूप बोलले होते, पण तिथं साऊंड होता गाण्याचा आणि म्हटलं हा ह्याने कॉपीराईट येऊ शकतं चॅनलला, त्याच्यामुळं मी परत आवाज टाकलेला आहे. तर इथं मी कपडे वगैरे चेंज केलेले होते, मिस्टर वगैरे सगळे इकडं बसलेले होते. आयुष्यात पहिल्यांदा काहीतरी म्हणजे कुठेतरी बाहेर गेले होते, म्हणजे आयुष्यात नाही म्हणजे म्हणजे ह्याच्या अगोदर कधी मी गेलीच नव्हती, फर्स्ट टाईमच गेली होती. हां, स्विमिंग पूलला वगैरे जातो, पण जातो कसं असं जायचं आणि लगेच वापस यायचं 1-2 तासात असं होतं. तर इथं खायची प्यायची वगैरे सोय होती. अगोदर पनीर पकोडे वगैरे मागवले होते, म्हणजे जे मागवायचे पर्सनल मागवायचे ते आपल्याला होतं, आपलं बिल होतं. आणि जेवण मात्र त्यांचं होतं अनलिमिटेड जेवण, किती पण जेवा, भाजी भाकरी चपाती हे असं होतं. तर जेवण रात्रीचं तर खूप छान होतं आणि खूप सुंदर होतं जेवण. सकाळी तर काय एवढं छान नाही भेटलेलं, पण संध्याकाळचं जेवण खूप होतं आणि तिथलं वातावरण पण छान होतं. कुणी एकदम कालवा नव्हता, गिजगिज नव्हती किंवा गर्दी नव्हती. हा नंतर खूप फॅमिली आली होत्या, 2-4 फॅमिली असतील, 30-35 लोकं होते. तर इथे हे तुम्ही ओळखत नसलात तर माझे मिस्टर. तर इथं बच्चा कंपनी करत आहे पार्टी आता, म्हणजे एन्जॉय. आणि आता आम्ही जेवणार आहोत. तर तुम्हाला जेवणामध्ये मी सांगते काय आहे ती. पापड आहेत आणि तांदळाच्या भाकरी, व्हेजमध्ये पनीर, मटार पनीर आणि चिकन होतं, आपलं चिकन नॉनव्हेजमध्ये, आणि डाळ होता, राईस होता, सॅलेड होतं, पापड होते. खूप छान असं जेवण रात्रीचं तर झालंच. तर जेवण तर एक नंबर होतं रात्रीचं. दुसऱ्या दिवशी सकाळचं तर जेवण तुम्हाला सांगायसारखं नाही, मी त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की सांगेन, कारण की हा सुद्धा व्हिडिओ माझा खूप मोठा होतोय. तर व्हिडिओ कसा वाटला ते सांगा. तर जेवण वगैरेचे झाल्याच्या नंतर आम्ही गेलो आता रूममध्ये. म्हणजे रूम कशा असतात काय असतात हे मला माहिती नव्हतं, हे फर्स्ट टाईम आपल्या जिंदगीतलं फर्स्ट टाईम आहे. आणि कशी काय असते ते काय मी सांगू शकत नाही, पण अशी रूम होती, जास्त काही शूट केलेलं नाही आहे. आणि अशा समोरासमोर दोघांना 2 रूमा घेतल्या होत्या आम्ही, त्यात त्यांना एक आम्हाला एक. ही आहे माझ्या बहिणीची मुलगी. तर चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ कसा वाटतोय कमेंट करून नक्कीच सांगा. तर दुसरा व्हिडिओ पण लवकरच येईल. ज्यांना ज्यांना माझ्या व्हिडिओची आतुरता आहे त्यांनी लवकर कमेंट करा. आणि हा आहे बाहेरचा नजारा. तर मला तर खूप छान वाटलं. तुम्हाला व्हिडिओ बघून कसं वाटतंय ते मला कमेंटमध्ये कळवा. तर भेटू नेक्स्टमध्ये, बाय.